रुपये, 10 रुपये, 11, 12 रुपये, 12, 13, 14, 15, 16 रुपये, 16, 17 रुपये, 17, 18 रुपये, 18, 19 रुपये, 19, 20 रुपये, 20, 20 रुपये, 20 रुपये एस कर. चला C1 बोला. चला 20 रुपये, 21, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 30, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34, 35 रुपये, 36 रुपये, 36, 36 रुपये, 36, 37 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 41, 41 रुपये, 41, 42 रुपये, 42, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 44, 44 रुपये, 45 रुपये, 45, 45, 46 रुपये, 46, 47 रुपये, 47 रुपये MZ कर. चला बोला 8 जाळे बोला. 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39, 40 रुपये, 41, 42 रुपये, 43 रुपये, 44, 45 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 48, 50 रुपये, 50, 51 रुपये, 51, 52 रुपये, 52, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 59, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 61 रुपये, 61, 61 रुपये RFC कर. चला बोला 16 झाले बोला. 61, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 67 रुपये, 68 रुपये, 68 रुपये, 69, 70 रुपये, 70, 71 रुपये, 71, 72 रुपये, 73 रुपये, 74, 75 रुपये, 76 रुपये, 76, 76 रुपये, 76, 77 रुपये, 77, 78 रुपये, 78, 79 रुपये, 79 रुपये. चला 15 बोला. 80 रुपये, 81 82 रुपये, 83 रुपये, 84 रुपये, 85 रुपये, 85, 80, 87 रुपये, 88 रुपये, 89, 90 रुपये, 90, 90 रुपये, 90 रुपये IFC कर. चला बोला 7 जाय बोला. चला 100 रुपये, 100, 100 रुपये, 105 रुपये, 105 रुपये, 106, 107 रुपये, 108 रुपये, 108, 108 रुपये, 108 रुपये RFC कर. चला 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 19 रुपये, 19, 19 रुपये, 19 रुपये हरिकर. चला बोला C1 बोला. 17 जाय बोला. चला 19 रुपये, 19, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26, 27 रुपये, 27, 27 रुपये, 27, 28 रुपये, 28, 28 रुपये, 28, 28 रुपये, 28 रुपये SRF कर. चला खरडा बोला. खरडा बोला 4 झाले बोला. चला 30 रुपये, 31, 32 रुपये, 32, 33 रुपये, 34, 35 रुपये, 36 रुपये, 70 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 39, 40 रुपये, 40, 40 रुपये, 40, 40 रुपये, 40 रुपये वायडी कर. चला बोला 50 रुपये, 51, 52 रुपये, 53 रुपये, 54, 55 रुपये, 56, 57 रुपये, 58 रुपये, 58, 58 रुपये, 58 रुपये वायडी कर. चला गोटी बोला. चला 30 रुपये, 31, 32, 33, 34, 35 रुपये, 35, 35 रुपये वायडी कर. चला बोला 4 नंबर बोला. 18 जाय बोला. चला 35, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 38, 39 रुपये, 40 रुपये, 40, 41 रुपये, 42, 43 रुपये, 44, 45 रुपये, 46, 47 रुपये, 47, 48 रुपये, 48, 48 रुपये, 48 रुपये वायडी कर. चला बोला 24 जाय बोला. चला 50 रुपये, 51, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55, 56 रुपये, 57, 58 रुपये, 59 रुपये, 59, 60 रुपये, 60, 60 रुपये, 60, 60 रुपये वायडी कर. चला बोला 6 जाय बोला. 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 76, 77 रुपये, 78 रुपये, 79, 80 रुपये, 80, 81, 82 रुपये, 83, 84 रुपये, 84, 84 रुपये वायडी कर. 20 रुपये हरिकर. चला बोला खरडा बोला.
चला, 10, 11, 12, 13, 14, 15 रुपये.
16.
16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 27, 27, 28 रुपये, 28, 28 रुपये MZ sir. चला बोला, 11 जाळे बोला. चला, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 40 रुपये, 40, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 46, 46 रुपये, 46 रुपये वायडीकर. चला, 16 जाळे बोला. 46 रुपये, 47 रुपये, 48 रुपये, 49 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 51, 52 रुपये, 52, 52 रुपये, 52, 52 रुपये, 52 रुपये वायडीकर. चला, 9 जाळे बोला. चला, 60, 61, 62 रुपये, 63, 64, 65 रुपये, 66 रुपये, 66, 67 रुपये, 67 रुपये वायडीकर. चला, 75 रुपये, 75, 76, 80 रुपये. चला, 80 रुपये वायडीकर.